Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शिरोली पुलाची व जिल्हा परिषद कोल्हापूर स्वच्छता भारत मिशन कार्यक्रम उद्घाटन संपन्न. स्वच्छता ही सेवा 2024 अंतर्गत सफाई मित्र सुरक्षा आरोग्य शिबिराचे आयोजन ग्रामपंचायत शिरोली पुलाची मार्फत व जिल्हा परिषद कोल्हापूर स्वच्छता भारत मिशन टप्पा क्रमांक 2चे उद्घाटन हातकणंगले पंचायत समिती गट विकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी यांच्या शुभहस्ते व लोकनियुक्त सरपंच सौ पद्मजा करपे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी विस्तार अधिकारी AS Katare हे उपस्थित होते. यावेळी आरोग्य तपासणी, डोळे तपासणी शिबिर ही आयोजित करण्यात आले होते. तर उपस्थितांना स्वच्छतेची प्रतिज्ञा ग्रामविकास अधिकारी AY Kadam यांनी दिली. तर मोकाशी मॅडम यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या, आरोग्य कर्मचारी हे स्वतःच्या गावाची स्वच्छता करायची, पण त्यांच्या आरोग्याची कोणी दखल घेत नाही. त्यामुळे प्रत्येक 3 महिन्याला त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात यावी. सरपंच म्हणाल्या, स्वच्छता ही सेवा या अंतर्गत आपण स्वतः आपला परिसर स्वच्छ ठेवावा, त्यानंतर प्रत्येकाला आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रवृत्त करावे. यावेळी ग्रामविकास अधिकारी AY Kadam, माजी उपसरपंच कृष्णात करपे, माजी सरपंच राजेश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कौंदाडे, आरोग्य सेवक अभिजित शिंदे आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.